प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. नवीन पाहत व ऐकत असाल तर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना व नातेवाईकांना खूप लिंक शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवा कार्यासाठी खूप खूप सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद. थेस्सलनीकाकरांस पहिले पत्र. लेखक प्रेषित पौलाने स्वतःला या पत्राचा लेखक म्हणून दोनदा संबोधले आहे. एक अध्याय एक वचन, दोन अध्याय अठरा वचन. सिला आणि तीमथ्य तीन अध्याय दोन आणि सहा वचन. मंडळीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या सुवार्ता फेरी मधील पौलाचा प्रवास प्रेषित सतरावा अध्याय एक ते नऊ वचन. त्याने हे पत्र ते सोडून गेल्यावर काही महिन्यांच्या आत विश्वास ठेवणाऱ्यांना लिहिले. थेस्सलनीका येथील पौलाच्या सेवेने अर्थातच फक्त यहुद्यांनाच नाही तर अन्य जातीय लोकांनाही स्पर्श केले. मंडळीतील अनेक अन्य जातीय मूर्तिपूजेतून बाहेर आले होते, जे त्या काळातील यहुद्यांमध्ये विशिष्ट समस्या नव्हती. एक थेस्सलनी एक अध्याय नऊ वचन. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन एक्कावन्न. पौलाने करिंथ शहरातील थेस्सलनीका येथील मंडळीला आपले पहिले पत्र लिहिले. प्राप्तकर्ता जरी हे सर्वसाधारणपणे सर्वत्र ख्रिस्ती लोकांशी बोलत असले तरी एक थेस्सलनी एक अध्याय एक वचन थेस्सलनीकाकरांना पहिल्या पत्राचे अपेक्षित वाचक म्हणून थेस्सलनीका येथील मंडळीच्या सदस्यांना ओळखते. हेतू पौलाचा हे पत्र लिहिण्याचा उद्देश होता की नवीन रूपांतरित लोकांना त्यांच्या परीक्षेत उत्तेजन देणे. तीन अध्याय तीन ते पाच वचन. धार्मिक जीवन जगण्याकरिता सूचना देणे. चार अध्याय एक ते बारा वचन. आणि ख्रिस्ताच्या परत येण्याआधी मरणाऱ्या विश्वासणाऱ्यांच्या भविष्याबद्दल आश्वासन देणे. चार अध्याय तेरा ते अठरा वचन. काही इतर नैतिक आणि व्यवहारिक गोष्टी सुधारण्यासाठी हे पत्र लिहिले. विषय मंडळीच्या संबंधित काही गोष्टी. रूपरेषा एक धन्यवाद देणे. एक अध्याय एक ते दहा वचन पर्यंत. दोन प्रेषिती क्रियांचे संरक्षण. दोन अध्याय एक वचन ते तीन अध्याय तेरा वचन पर्यंत. तीन थेस्सलनीकाकरांसाठी उपदेश. चार अध्याय एक वचन ते पाचवा अध्याय बावीस वचन पर्यंत. चार समाप्तीची प्रार्थना आणि निष्ठा. पाचवा अध्याय तेवीस ते अठ्ठावीस वचन.